नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. त्या रेसिपीचं नाव आहे शेवचिवडा. आता आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये असा आठवडी बाजार भरतो. त्या बाजारामध्ये असा शेवचिवडा मिळतो. या आठवडी बाजारातल्या शेवचिवड्याची टेस्ट खूपच भारी लागते. बाकी ठिकाणी आठवडी बाजारामध्ये असा शेवचिवडा मिळतो की नाही मला काही माहिती नाही, पण आमच्या इकडे मिळतो. हा शेवचिवडा आहे ना, बनवायला खूपच सोपी आहे. आपल्याला 3 पदार्थ वेगवेगळे बनवून घ्यायचे आहे आणि ते सोबत मिक्स करायचे आहे, शेव, पापडी आणि चिवडा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी चिवडा बनवून घेत आहे. चिवडा बनवण्यासाठी पोहे वाळवण्याची सुद्धा इथे गरज पडली नाही. तर चिवडा बनवण्यासाठी मी सर्वात पहिले ठेवली आहे कढई. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की मी शेंगदाणे आणि फुटाणे घातलेले आहे. शेंगदाण्याचा छान आवाज होतपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी घालणार आहे हळद. हळदीला छान असं परतून घेऊ. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे एक सिक्रेट मसाला, कांदा आणि लसणाची पेस्ट. याला पण छान परतून घेऊ. आता मी घालणार आहे पोहे. हे पोहे जे आहे मी हे काही भाजलेले नव्हते, डायरेक्ट मी यामध्ये घातलेले आहे. आता मी यामध्ये घालणार आहे चवीपुरतं मीठ आणि काही मसालेसुद्धा यात घालणार आहे. आता मी घालणार आहे उन्हामध्ये वाळवून घेतलेलं होतं या कढीपत्त्याला, त्याचा हातावरतीच भुरका केला आणि तो मी इथे घातलेला आहे आणि याला छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आता या स्टेजला घालणार आहे मी काळा मसाला, धनेपूड आणि जिरेपूड. याला छान असं मी मिक्स करून घेणार आहे. आणि काही वेळानंतर आपल्याला घालायचं आहे लाल तिखट, कारण तिखट घातल्यानंतर आपण जर चिवडा जास्त वेळ परतवला तर तो कडवटसुद्धा लागू शकतो. त्यामुळे आता मी लाल तिखट घातलेला आहे आणि छान मी असा 2-3 मिनटं परतून घेणार आहे. बघा, एक टीप मी तुमच्याशी शेअर करत आहे. आपण जितकं चिवड्यामध्ये तेल घालतो ना त्यापेक्षा थोडंसं जास्त घाला, त्यामुळे पोहे लवकर कडक येतात. बराच वेळ निघून जातो पण पोहे काही कडक येत नाही, त्यामुळे आपण थोडंसं तेल जास्त घातलं की पोहे लवकर कडक येतात. चला, चिवडा बनून तयार झालेला आहे. आता आपण शेव आणि पापडीची तयारी करूया. मी इथे 3 ग्लास बेसन घेतलेला आहे. यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल मी इथे कच्चंच वापरलेलं आहे आणि मी याला छान हाताने मिक्स करून घेणार आहे. आता मी यामध्ये घालणार आहे थोडं थोडं पाणी. पाणी खूप जास्त काही घालू नका. मी इथे जे बेसन पीठ घेतलेले आहे ते बारीक घेतलेलं आहे. बारीक पिठाची शेव आणि पापडी छान खुसखुशीत होते. आता बघा, मी उंडा इथे भिजवून घेतलेला आहे.
शेव आणि पापडी तळण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम हवं आहे. पापडीची चकती मी दाखवत आहे. ही चकती मी इथे लावणार आहे. माझा साचा जरा वेगळा आहे. बघा, चकती मी लावलेली आहे. आता आपण थोडासा उंडा घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन या उंड्याला छान असं सॉफ्ट करून घेऊया. उंडा सॉफ्ट झालेला आहे. आता मी साच्याला छान तेल लावणार आहे आणि हा उंडा घालून घेणार आहे. तेल छान आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी पापडी सोडून घेणार आहे. बघा, पापडी आपल्याला चकलीसारखीच सोडायची आहे. जेव्हा पापडी तळल्या जाईल तेव्हा ती मोकळी मोकळी होत जाणार. बघा, पापडी घालून घेतलेली आहे. आता याला 1 मिनिटभर असंच राहू द्यायचं. बस 1 मिनिट झालं की याला आपण पलटवून घ्यायचं. या पापडीला आहे ना क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा, पापडी अशी मस्त मोकळी होत आहे. बघा, याला मी मिनिटभरानंतर काढून घेणार आहे. बघा, पापडी अशी रेडी झालेली आहे. आता मी याला तेलातून काढून घेणार आहे. या प्रकारे मी पापडीच्या 2 बॅचेस काढलेल्या आहे. शेवसाठी मी ही चकती वापरणार आहे. शेवसुद्धा मी आता घालून घेतले आहे. शेव घातल्यानंतर मिनिटभर आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. मिनिटभरानंतरच याला पलटवायचं आहे. आणि कोणतीही वस्तू तळताना गॅसची फ्लेम ही फुलच हवी. शेवला आता मी अलटीपलटी करून घेणार आहे आणि काही वेळाने काढूनसुद्धा घेणार आहे. बघा, शेव असे आपले तयार झालेले आहे. या चिवड्यामध्ये आहे ना शेव जास्तच लागते, त्यामुळे मी 5 ते 6 बॅचेस शेवच्या काढून घेतलेल्या आहे. बघा, ज्या आपण पापड्या तळल्या होत्या ना त्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तोडून घेणार आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. जे शेव आपण तळले होते त्याला हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. खूप बारीक असा भुरका नाही करायचा आहे आपल्याला. आणि या मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता मी शेव आणि पापडीमध्ये चिवडासुद्धा मी घालून घेणार आहे आणि या तीनही इन्ग्रेडियंट्सला छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. झाला की नाही बाजारातल्यासारखा चिवडा? बघा, या चिवड्याची आहे ना झणझणीत मिसळ मी तुमच्यासोबत पुढच्या भागामध्ये शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यास करून बघा. पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीबरोबर भेटू, तोपर्यंत बाय.